नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण कागदाचं भिरभिरं कसं बनवायचं ते शिकणार आहोत. तर सर्वप्रथम तीन सारख्या आकाराच्या पट्ट्या आपण कापून घ्यायच्या आहेत. त्यानंतर प्रत्येक पट्टीला असं मधोमध घडी पाडून घ्यायची आहे. या पद्धतीनं तुम्ही तिन्ही पट्ट्यांना घड्या पाडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्यातली एक पट्टी घेऊन दुसरी पट्टी अशा पद्धतीनं एकमेकांमध्ये लॉक करायच्या आहेत. आता राहिलेली तिसरी पट्टी घ्यायची आहे, ती दुसऱ्या पट्टीला असं खालून लॉक करायची आहे. आता ही राहिलेली पट्टी पहिल्या पट्टीच्या खाचेमध्ये या पद्धतीने अडकवायची आहे. अशा पद्धतीने झाल्यानंतर या प्रत्येक पट्टीचे पाय अशा पद्धतीने ओढून घ्यायचे आहेत. एकदम घट्ट असं हे ओढून घेतल्यानंतर आपलं सोपं सुटसुटीत कागदाचं भिरभिरं तयार झालं. आता हे भिरभिरं उडतं कसं किंवा कशा पद्धतीने ह्याचा खेळात उपयोग करता येतोय ते आपण पाहूया.